भारतीय जनता पक्षाची अधिकृत अशी कुठलीही मागणी नाही. भारतीय जनता पक्षाचा श्वास Hindutva आहे. Hindutva आणि विकास हा आजचा नाही आहे. या अजेंड्यावर भारतीय जनता पक्ष तयार झालेला आहे. नाना पटोले फार थोड्या काळाकरता आमच्याकडे आले होते, तेव्हा त्यांना त्याची माहिती नाही आहे. हनुमान चालिसा हा आपल्या देशाची एक परंपरा आहे आणि हनुमान चालिसा म्हटल्याने काही लोकांना इतका राग का येतो हा सवाल त्यांना कधीतरी विचारा की तुम्हाला का राग येतो हनुमान चालिसा म्हटल्यानंतर? भोंगे वाजल्याने जर राग येत नसेल तर हनुमान चालिसाने राग यायला नको. त्यामुळे मला असं वाटतं की याचं उत्तर हे त्या लोकांना विचारलं पाहिजे ज्यांना हनुमान चालिसा ऐकून राग येतो. की ज्यावेळी शिवसेनेच्या विभाग प्रमुखाने उर्दूमध्ये कॅलेंडर काढून जनाब बाळासाहेब ठाकरे असं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव छापलं, त्यावेळीच हिंदुत्ववादी असलेली ShivSena ही आता सुडो सेक्युलर झाली, छद्म धर्मनिरपेक्षवादी झाली. आमचं कुठल्याही धर्माला विरोध नाही, कुठल्या धर्माच्या प्रार्थनेलाही विरोध नाही, पण लांगुल चालनाला आमचा विरोध आहे. त्यामुळे तीही लांगुल चालन करायला लागली, मग शिवसेनेचे नेते अजान स्पर्धा जर भरवत असतील तर हे प्रश्न तर निर्माण होतीलच.
Sharad Pawar यांच्या घरावरती सर काल दगडफेक झाली किंवा जो राडा झाला, काही राडा म्हणतात, काही उद्रेक म्हणतात, पण ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन तुमच्याही काळी होतं, तीही मागणी विलिनीकरणाची होती. आज त्या मागणीकडे तुम्ही कसं बघताय आणि मागणीचं समर्थन करताय?
असं आहे की या संपूर्ण आंदोलनामध्ये आम्ही ST कर्मचाऱ्यांच्या सोबत होतो, सातत्याने त्यांचे प्रश्न आम्ही लावून धरले. मात्र सरकारने प्रचंड आडमुठी भूमिका घेतली. मी तर सरकारला हेही म्हटलं होतं की ठीक आहे, तुम्हाला जर विलिनीकरण करायचं नसेल तर दोन पावलं पुढे येऊन अजून काय मार्ग निघू शकतो तो प्रयत्न करा, पण आम्ही चर्चाच करणार नाही, या कंडिशन असतील तर आम्ही चर्चा करू. ही जी काही भूमिका सरकारने घेतली आणि 5 महिने हा संप चिघळवत ठेवला, हे अतिशय चुकीचं होतं. आणि मला असं वाटतं की कर्मचाऱ्यांचा मोठा उद्रेक आजही आपल्याला पाहायला मिळतोय. तथापि पवार साहेबांच्या घरावरची घटना घडली ती चुकीची आहे आणि त्याचा आम्ही निषेधच करू.
पण या हल्ल्याचा रोष BJP कडे व्यक्त केला जातोय. अनेक नेते BJP या पाठीमागे असल्याचं
असं आहे की सगळ्या पक्षांमध्ये काही अल्पबुद्धीचे लोक असतात, असे अल्पबुद्धीचे लोक अशा प्रकारचं वक्तव्य करत असतात. भारतीय जनता पक्ष मागून वार करणारा नाही.
आम्ही समोरून वार करणारे लोक आहोत आणि अशा प्रकारे पवार साहेबच काय, कुठल्याही नेत्याच्या घरावर अशा प्रकारचा हल्ला होणं हे निषेधार्ह आहे. पण माझा पुन्हा सवाल हाच असणार आहे की पत्रकारांना माहिती आहे की अशा प्रकारचा या ठिकाणी लोक जात आहेत, त्या ठिकाणी ते बॅनर लावत आहेत, ते एक तास आधी पत्रकारांना SMS देत आहेत, तुमचे कॅमेरे घेऊन उपस्थित राहा, सगळा मीडिया कॅमेरा घेऊन उपस्थित राहत आहे आणि पोलीस झोपल्यात. खरा सवाल पोलिसांना विचारला पाहिजे. आणि हे जे सत्ता पक्षातले कमी बुद्धीचे लोक या ठिकाणी भारतीय जनता पक्षावर आरोप करतायत, त्यांना लाज वाटली पाहिजे की त्यांचं सरकार असताना पत्रकार पोचतायत पण पोलीस पोचत नाही आहे. पण मला असं वाटतं हे त्यांच्या लक्षात आलं आहे आणि त्या लाजे खातरच हा विषय डायव्हर्ट करण्याकरता ते इकडे तिकडे आरोप लावतात.
हिंदू हृदय सम्राट म्हटल्यानंतर नाव आणि चेहरा एकच येतो, तो म्हणजे ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे. दुसरं कोणतंही नाव येत नाही. त्यांनी कितीही प्रयत्न केले तर ते होऊ शकत नाहीये, होऊ शकत नाही. एक बनावट नकली हिंदू हृदय सम्राट बनवण्याचा तुम्ही प्रयत्न केला, तुम्ही म्हणजे त्यांनी, पण लोकांनी झीट केले आहेत म्हणे. हे हिंदू हृदय सम्राट म्हणजे हिंदू अडचणीत असताना कसलीही पर्वा न करता मदतीला धावून येणारा असतो, तोच हिंदू हृदय सम्राट होऊ शकतो. त्यावेळेला घरी बसून नंतर तुम्ही येणार आणि लोकांना प्रेसवर प्रतिक्रिया देणार, हे प्रतिक्रिया सम्राट होऊ शकतात, पण हिंदू हृदय सम्राट होऊ शकत नाही. कशाला सांगताय तुम्ही या गोष्टी आणि कशाला राजकारण करता? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तेव्हा हे वाक्य असायचं, आता म्हणे सोनियाजींचा फोटो असतो. अहो, पूर्वी अटलजींचा पण असायचा, अटलजींचा असायचा, नरेंद्र मोदींचा कालपर्यंतच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत होता, विधानसभा निवडणुकीपर्यंत होता. तुम्ही ही परिस्थिती आणली, निर्माण केली. आणि तुम्ही जर हिंदू हृदय सम्राटांबद्दल एवढं जर का तुम्हाला प्रेम असेल तर मधल्या काळात मी बोललो की तुम्हीच त्यांच्या नावासमोर जनाब ही उपाधी लावण्याचा नीच प्रयत्न केला होता. जर का तुम्हाला हिंदू हृदय सम्राटांबद्दल एवढंच प्रेम आहे असं तुम्ही म्हणता, तर मग त्याच हिंदू हृदय सम्राटांच्या खोलीमध्ये जिथे आम्ही त्यांचं मंदिर मानतो, आज सुद्धा ती खोली तशीच आहे जशी त्यांच्या वेळेला होती, त्या खोलीत अमित शहानी मला दिलेलं वचन तुम्ही का मोडलं याचं उत्तर तुम्ही का नाही देत? तुम्ही उत्तर का नाही देत? बरं, हिंदू हृदय सम्राटांबद्दल एवढं तुम्हाला प्रेम आहे ना, मग जो नवी मुंबई एअरपोर्ट होतोय त्याला हिंदू हृदय सम्राटांचं नाव द्यायला तुमचा विरोध काय? द्या ना त्याला नाव. बरं, आज आमच्या होर्डिंगवरती आणि हृदयामध्ये ShivSena प्रमुख तर आहेतच, तुमच्या किती होर्डिंगवरती अटलजी आणि अडवाणी येतो? किती होर्डिंगवरती आहेत अटलजी? एका तरी होर्डिंगवर दिसतात मला? कोल्हापूरकर तुम्ही एका चौकटीत दिसतायत, असेल तर हात वर करा, नसेल तर नाही सांगा. आहे दिसतायत?
अडवाणी दिसतायत? खरं अडवाणींनी यांना ही भगवी दिशा दाखवली. कुठे आहेत अडवाणी? ना अटलजींचा पत्ता ना अडवाणींचा पत्ता. सरपंचाला पण एकच फोटो, पंतप्रधान पदाला पण एकच फोटो, दुसरे फोटो गेलेत कुठे तुमच्या नेत्यांचे? म्हणजे आम्हाला कळतच नाही की हा देशाचा पंतप्रधान आहे की गावचा सरपंच आहे, कोणत्या निवडणुकीसाठी ही व्यक्ती उभी आहे.